नमस्कार मित्रांनो, इटकी मैदानामधला एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मित्रांनो गट क्रमांक सुटला, तो मग गट क्रमांक दोन सुटला आणि दोनमध्ये होता तो म्हणजे विठ्ठल नानांचा चिक्या आणि मित्रांनो चटणी भाकरीवरचा घरनिकीचा राजा ही टॉप जोडी आज आपल्याला पायथ्याने दिसली. आणि तुम्ही खालच्या जोडी बघितलं असेल, पहिल्यांदा सुटली का नाही गाडी, सुटताना आपल्या राजाच्या आणि चिक्याच्या अंगावर एक मित्रांनो गाडी आली, तरी गाडी मित्रांनो आलती तरी इतकं स्पीड लावलं गाडीने आणि पुढं तशी जाईल तशी मित्रांनो इतकं टॉपचं स्पीड लावलं गाडीने. आणि आज गाडीने गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज नक्कीच गुलाल घेईल बरं का, गाडीला नशिबाने साथ दिली ना आज नक्कीच गुलाल घेईल. कारण घरनिकीचा राज तुम्हाला माहिती आहे मैदानामध्ये दिसला नव्हता, पुसेगावच्या मैदानामध्ये दिसला की डायरेक्ट आज इटकी मैदानामध्ये आज आपल्याला दिसला आणि आज टॉपचं स्पीड लागलेलं गाडीला आणि गाडीने खुलासा गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर दोन्ही पण ते अतिशय सुंदर गाडी पाहिली, कारण की विठ्ठलाचा चिक्या तुम्हाला माहिती आहेच काय पळती होती, काय स्पीड आहे ती आणि टॉपचं स्पीड आहे आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलालामध्ये पण राहत असतो चिक्या, तुम्हाला माहिती आहेच. आणि आज आपल्या घरनिकीच्या राजाबरोबर पैत्याने दिसला आणि टॉपचं स्पीड लागलं आणि आजच्या मैदानामध्ये गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदी अतिशय सुंदर गाडी पाहिली आणि तो आपल्या ड्रायव्हर होते गाडीवर विठ्ठल नव्हते बसले, मुश्रीफ ड्रायव्हर बसलेले गाडीवर आणि त्यांनी पण अतिशय सुंदर गाडी हाणली, जीवाचं रान करून गाडी हाणली. आणि आज गाडी मैदानामध्ये मित्रांनो ह्या मैदानामध्ये गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज नक्कीच गुलाल घ्यावा आपल्या दोन्ही पण नंदींनी आणि नक्कीच घेतील, नशिबाने साथ दिली तर आज नक्कीच ही गुलाल गेली मित्रांनो. गट क्रमांक दोनमध्ये ही गाडी पळाली, अतिशय सुंदर गाडी पळाली. तसे मग पुढे येईल ना मित्रांनो निकाल पुढे तसे मित्रांनो चांगलं स्पीड लावलं आणि गाडी निकाल घेतला. त्याच्या साईडची गाडी होती ना ती पण अतिशय सुंदर गाडी पळाली, पण निकाल घेतला ती म्हणजे घरनिकीच्या राजाने चटणी भाकरीवरचा राजा आणि मित्रांनो विठ्ठलांचा चिक्या हे टॉप जोडीने आज गुलाल घेतला आहे, म्हणजे गा सेमीला पा सेमीला पात्र झालेले आहे. तर दोन्ही पण ते अतिशय सुंदर गाडी पळाली आणि गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. पुन्हा एकदा दोन्ही पनंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैत्रीमध्ये गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.